आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 4 सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 4 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय वन्यजीव दिवस असतो. हा दिवस वन्यजीवाचे महत्त्व आणि त्यांचे संरक्षण करण्याची गरज यावर जनजागृती करण्यासाठी आहे. वन्यजीव हे नैसर्गिक परिसंस्थेचा एक महत्त्वाचा घटक आहे. ते जैवविविधता राखण्यासाठी आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आवश्यक असतात. आजच्या काळात जंगलतोड, शिकार, पर्यावरणीय प्रदूषण यामुळे अनेक वन्यजीव प्रजाती संकटात आलेल्या आहेत. काही प्रजाती तर नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय वन्यजीव दिवस आपल्याला आपल्या वन्यजीवांचे संरक्षण करण्याची जबाबदारी लक्षात आणून देतो. त्यानंतर जागतिक लैंगिक आरोग्य दिन. या दिवसाचा उद्देश म्हणजे लोकांमध्ये लैंगिक आरोग्याबद्दल जागरूकता वाढवणे आणि या क्षेत्रातील समस्यांवर चर्चा करणे आहे. लैंगिक आरोग्य हा शारीरिक, मानसिक आणि सामाजिक आरोग्याचा एक महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये केवळ आजारांपासून मुक्तता नाही, तर व्यक्तीची लैंगिकता आणि लैंगिक संबंधाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवणेही समाविष्ट आहे. लैंगिकता हा विषय अजूनही अनेक ठिकाणी वर्जित मानला जातो आणि त्यामुळे त्यासंबंधित चर्चा टाळली जाते. परिणामी अनेक लोकांमध्ये लैंगिकतेबद्दल गैरसमज आणि अज्ञान पसरते. या दिवसाच्या निमित्ताने समाजात लैंगिकतेबद्दल खुलेपणाने चर्चा होणे, योग्य शिक्षण मिळणे आणि लैंगिक हक्काची जाणीव होणे आवश्यक आहे. आपल्याला जर रोजचे दिनविशेष सविस्तर जाणून घ्यावयाचे असतील तर आमची वेबसाईट aajchadinvishesh.com ला अवश्य भेट द्या व रोजचे दिनविशेष जाणून घ्या. 4 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. 1882 थॉमस एडिसनने इतिहासातील पहिला व्यावसायिक विद्युत ऊर्जा प्रकल्प सुरू केला. हा दिवस विद्युत युगाची सुरुवात म्हणून ओळखला जातो. 1888 जॉर्ज ईस्टमनने कोडॅक फिल्म कॅमेऱ्याचे पॅटंट घेतले. 1909 लॉर्ड बेडन पावेल यांच्या स्काउटचा पहिला मेळावा झाला. 1937 प्रभासचा संत तुकाराम जगातील 3 सर्वोत्तम चित्रपटांपैकी एक म्हणून निवडला गेला. 1972 मार्क स्पिट्स एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत 7 सुवर्णपदके जिंकणारा पहिला ॲथलेटिक ठरला. 1985 कार्बनचा पहिला फुलरीन रेणू बकमिन्स्टर फुलरीनचा शोध. 1998 स्टॅनफोर्ड विद्यापीठातील लॅरी पेज व सर्गेई ब्रिन या दोन विद्यार्थ्यांनी गुगलची स्थापना केली. 2001 हेवलेट पॅकर्ड या कंपनीने संगणक क्षेत्रातील कॉम्पॅक कॉर्पोरेशन ही बलाढ्य कंपनी 25 अब्ज डॉलर्सला विकत घेतली. 2011 जगातील सर्वात वेगवान धावपटू उसेन बोल्टच्या नेतृत्वाखाली जमैकाच्या पुरुष रिले संघाने 4 100 मीटर स्पर्धेत 37.04 सेकंद वेळ नोंदवत नवा विश्वविक्रम प्रस्थापित केला. 2013 रघुराम राजन यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे 23वे गव्हर्नर म्हणून पदभार हाती घेतला. 4 सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. 1221 श्री चक्रधर स्वामी, महानुभाव पंथाचे संस्थापक. 1825 दादाभाई नौरोजी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक. 1901 विल्यम लियन्स जॅगोर, जॅगोर कारचे सहसंस्थापक. 1905 वॉल्टर झा, मिनॉक्सचे शोधक. 1913 PN Haksar, प्रशासक व मसुदी प्रशासक व पंतप्रधानांचे मुख्य सचिव. 1923 रामकिशोर शुक्ला, भारतीय वकील आणि राजकारणी. 1937 शंकर सारडा, साहित्यिक व समीक्षक. 1941 सुशील कुमार शिंदे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री. 1952 ऋषी कपूर, भारतीय अभिनेते. 1962 किरण मोरे, यष्टीरक्षक. 1964 आदेश श्रीवास्तव, भारतीय गायक गीतकार. 1971 लान्स लुसनर, दक्षिण आफ्रिकेचा अष्टपैलू क्रिकेटपटू. 4 सप्टेंबर रोजी घडलेले निधन. 1997 डॉक्टर धर्मवीर भारती, हिंदी लेखक, कवी, नाटककार. 2000 मोहम्मद उमर मुकरी, खळाळून हसवणारे विनोदी कलाकार. 2012 सय्यद मुस्तफा सिराज, भारतीय लेखक. 2012 हाफ सुफी, भारतीय गायक गीतकार. 2015 विल्फर्ड डी डिसोजा, भारतीय सर्जन. 2022 सायरस पालोनजी मिस्त्री, भारतीय व्यापारी उद्योगपती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.